माझी मराठी कविता वेध ही आपणासमोर सादर करतो आहे. चलूया. वेध. वेध संदर्भात बोलताना कधी वेध हा विषय असतो, कधी वेध हा विषय असतो, तर कधी वेध हा लक्ष होतो, तर कधी वेध हा लक्ष उद्देश होतो. वेध ह्या सम्यक विषयाला पार करणे इतके सहज नसते. वेध ह्या सम्यक विषयाला पार करणे इतके सहज नसते, कारण मन केंद्रीकरण साधताना बुद्ध अष्टांगिक मार्गातून माणसाला जावे लागत असते. बुद्ध अष्टांगिक मार्गातून माणसाला जावे लागत असते. लक्षवेध उद्देश पार करताना, लक्षवेध उद्देश पार करताना एक सहजता असते. लक्षवेध उद्देश पार करताना एक सहजता असते आणि ते लक्ष मनात धरून, आणि ते लक्ष मनात धरून माणूस हा लक्ष प्राप्तीकडे जाताना, आणि ते लक्ष मनात धरून माणूस हा लक्ष प्राप्तीकडे जाताना लक्ष प्राप्तीचे गणित जुळीत असतो. माणूस हा लक्ष प्राप्तीचे गणित जुळीत असतो, दिशा निर्धारित करीत असतो, दिशा निर्धारित करीत असतो. मला हे लक्ष प्राप्त करायचे आहे, मला हे लक्ष प्राप्त करायचे आहे आणि तो लक्ष सहज प्राप्त वेधून घेतो, आणि तो लक्ष सहज प्राप्त वेधून घेतो. जेव्हा मी निसर्गात रममाण होतो, जेव्हा मी निसर्गात रममाण होतो तेव्हा मनामध्ये सहज विचार येतो. जेव्हा मी निसर्गात रममाण होतो तेव्हा मनामध्ये सहज विचार येतो. निसर्गाने वेध या संदर्भास, निसर्गाने वेध ह्या संदर्भास विषय समजला की उद्देश, विषय समजला की उद्देश, कारण निसर्गाने ह्या पृथ्वीवर, कारण निसर्गाने ह्या पृथ्वीवर सम्यक समानता दिली आहे. कारण निसर्गाने या पृथ्वीवर सम्यक समानता दिली आहे. मनमोहक फुल आच्छादन दिले आहे, मनमोहक फुल आच्छादन दिले आहे. प्रेमाचा मधुर सुगंध दिला आहे, प्रेमाचा मधुर सुगंध दिला आहे. आणि हा निसर्ग हा तर मला, आणि निसर्ग हा तर मला आपल्या कवेत बोलवत आहे, आणि निसर्ग हा तर मला आपल्या कवेत बोलवत आहे, आपल्या कवेत बोलवत आहे, आपल्या कवेत बोलवत आहे.